Nanded शहरात शिवसेना पक्षाच्या वतीने श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त दहीहंडी महोत्सव दोन हजार पंचवीस संपन्न. नमस्कार, आपलं स्वागत. पाहूया बातमी विस्ताराने. Nanded शहरातील चौफाळा भागात असणाऱ्या भोजालाल गवळी चौक येथे मोठ्या हर्षोल्लासात आणि आनंदात श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त दहीहंडी दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम संपन्न झाला. या स्पर्धेमध्ये विजेत्याला तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपयाचं बक्षीस देण्यात आलं. या कृष्ण दहीहंडी निमित्त सर्व सहभागी स्पर्धकांपैकी कंधार येथील रामराज्य दहीहंडी मंडळ कंधार यांनी तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपयांचं बक्षीस पटकावलं. या सर्व बक्षीस विजेत्यांना कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे उद्घाटक म्हणून उपस्थित असलेले दक्षिण Nandedचे आमदार आनंद पाटील बोंढारकर, प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले सराफा असोसिएशनचे पदाधिकारी सुधाकर गोपीनाथराव टाक, व्यापारी असोसिएशनचे विविध पदाधिकारी तसेच माजी नगरसेवक बाळू खोमणे या सर्वांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण करण्यात आलं.
स्टेजवर मान्यवरांच्या समोर कोणी उभं टाकणार नाही. सर्व मित्रमंडळांना विनंती आहे, एकतर खाली जा नाहीतर पाठीमागे वेळ लागू नका. मान्यवरांच्या समोर कोणी उभं टाकणार नाही. एकतर स्टेजच्या खाली टाळ्या वाजवून यांचा मासा सत्कार करा. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. सांस्कृतिक दहीहंडी. रस्ता द्या, रस्ता द्या, बाजूला सरका, थोडं बाजूला सरका, त्याला खुला रस्ता द्या, थोडं बाजूला घ्या, सोडा. Sound sound. हाथी घोडा पालकी, जय कन्हैया लाल की, अरे हाथी घोडा पालकी, जय कन्हैया लाल की.
गेल्या अकरा वर्षापासून आम्ही या ठिकाणी जुन्या Nanded भागामध्ये सांस्कृतिक हंडी साजरी करत आहोत. गेल्या कोरोनामध्ये तीन वर्षाचा गॅप या ठिकाणी पडला होता, पण आज या ठिकाणी अकरा वर्ष म्हणून आम्ही परत एकदा या ठिकाणी जुन्या Nanded भागामध्ये संस्कृती जपून संस्कृतीला पाठबळ देऊन एक धर्माची हंडी या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आयोजन केली होती. याचं आयोजन आमचे ब्रिजेश सेठ सोनी, <clears throat> तिडके, आमचे अभि अभि यादव और कार्तिक तिडके व आमचे मनोज रुईकर, सोमेश वायाड, अक्षय यादव व सर्वच माझे तुलेश यादव मित्रमंडळ स चे सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी यांनी खूप छान या ठिकाणी एक उपक्रम या ठिकाणी हंडी ठेवली. या हंडीला आवर्जून म्हणून Nanded दक्षिणचे लोकप्रिय आमदार माननीय आनंद पाटील बोंढारकर साहेब हे उपस्थित होते. त्यांनी या हंडीची या ठिकाणी उद्घाटन करून या कार्यक्रमाला सुरुवात केली आणि खूप छानरित्या या ठिकाणी हे कार्यक्रम आणि या साजरा झाला. या ठिकाणच्या नागरिकांचा मी धन्यवाद मानतो आणि या ठिकाणच्या मायमाऊलींचा धन्यवाद मानतो की आपण या ठिकाणी या येऊन आपण या दहीहंडीमध्ये येऊन आपण ही आमचा उत्साह वाढवला आणि या ठिकाणच्या गोविंदा पथकांना शुभेच्छा दिल्या व आम्हालाही त्यांचा आशीर्वाद या ठिकाणी लाभला व मी सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि जे हंडी फोडलेली आहे रामराज्य दहीहंडी मंडळ कंधार, तर त्यांनाही मी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी प्रथम क्रमांक या ठिकाणी पटकावला आणि त्यांनी हंडी फोडली, त्याबद्दल मी शुभेच्छा देतो.
या मित्रमंडळाच्या वतीने दरवर्षी आता सातत्याने चालू राहील.
आम्ही या ठिकाणी माझ्या सर्व मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण असेच कार्यक्रम पुढेही या ठिकाणी घेत राहू आणि आपण खूप छान या ठिकाणी कार्यक्रम घेतलेला आहे. आपल्या हातानं असेच मोठे मोठे कार्यक्रम या ठिकाणी घडाव आणि लोकांची सेवा करण्याची संधी मलाही या निमित्त भेटाव अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.